DHARASHIV तालुक्यातील भंडारवाडी सारोळा या परिसरात काल सायंकाळी झालेल्या वादळी वारा आणि प्रचंड पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. या नुकसानीची पाहणी भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी करत प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले असून या वादळी वाऱ्यामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. NTV news Marathi, Dharashiv.
काय झालं सगळं काल पावसामुळे, अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात धाराशिव तालुक्यात नुकसान झाले, काय सांगाल?
गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय. बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत. सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये, परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय. आपण महसूल यंत्रणेला कालच सांगितलं होतं, आता पंचनामे आज सकाळपासून सुरू होतील. तहसीलदारांनाही प्रत्येक गावात जाण्याच्याबद्दल सूचना दिल्या आहेत, त्याही गावामध्ये जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पंचनामे नीट करून घेणं हे आहे. दुसरं, जे नुकसान बागांचं झालंय तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळालंय ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे. मगाशी आम्ही कुठे आपण इर्ल्यामध्ये कोणाची होती पपईची बाग एक बघितली, त्यांनी अशातच लावली होती, तर त्याच्या नुकसानीला वेगळी मदत आता मिळेल. परंतु धाराशिव तालुक्यामध्ये जिथे दुष्काळी अनुदान मिळालेलं आहे तिथे वेगळं द्यायला काही अडचणी आहेत सांगण्यात आल्या मला. पण जिथे नुकसान जास्त झालंय पंचनामे तरी करून घ्या, मग सरकारकडे आपण पाठपुरावा करू वेगळी काही मदत मिळवून देण्यासाठी.